तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये ITIबद्दल माहिती पाहणार आहे 2024. तर ऑनलाईन ITIचे फॉर्म सुरू झालेले आहेत. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये ITIला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, ऑप्शन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, राऊंड कशाप्रकारे होतील, त्यानंतर IMCमधून जर फॉर्म भरला तर कोणत्या ट्रेडसाठी किती तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत व कोणकोणत्या ट्रेड अवेलेबल आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्ही नवीन नोंदणी केलेली नसेल तर फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे. त्यानंतर ऑप्शन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर जे काही नोटिफिकेशन इथं अपडेट झालेली आहे, त्यानंतर पहिली यादी कधी लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला ॲडमिशनची जी काही माहिती पुस्तिका आहे ती तुम्हाला इथं दिसेल, प्रवेश पुस्तिका. त्यानंतर इथं संपूर्ण माहिती पुस्तिका यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक PDF जे आहे आपल्या मोबाईलवरती डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर यामध्ये बारकाईने तुम्हाला A to Z माहिती तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळेल. तर एक टोटल जे आहे 98 पेजेस तुम्हाला यामध्ये आहे. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल की तुम्हाला प्रवेश कशाप्रकारे मिळणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे कास्ट वाईज, त्यानंतर कोणत्या कास्टसाठी किती डॉक्युमेंट्स तुम्हाला अनिवार्य आवश्यकच आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ट्रेडसुद्धा बघायला मिळतील. त्यानंतर ऑप्शन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर तुम्हाला पेमेंट किती लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथं, त्यानंतर तुम्हाला जे काही इथं संस्थेचे नावे दिसतील, किती संस्था आहेत, त्यामध्ये तुम्ही जे आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज करू शकता. त्यानंतर इथं जे काही मानधन आहे ते तुम्हाला कशाप्रकारे मिळणार आहे. त्यानंतर स्कॉलरशिप, जे काही ITIमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर स्कॉलरशिपचा फॉर्म भरूनसुद्धा तुम्ही स्कॉलरशिपचा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ITIमध्ये जर तुम्ही ॲडमिशन केलेलं असेल, जर तुम्ही ITIचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला जे आहे कशाप्रकारे तुम्हाला जे काही तुमचा स्कॉलरशिपचा फॉर्म आहे भरू शकता. तर यावरती सुद्धा व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर हँडिकॅपसाठी काय तुम्हाला इथे किती सवलत मिळणार आहे, त्यानंतर इथं तुम्हाला सर्व माहिती या PDFमध्ये टोटल एकूण 98 पेजेस आहे. त्यानंतर मूळ जागा तुम्ही इथं बघू शकता, पातळी जे काही शासकीय, त्यानंतर महिलांसाठी, त्यानंतर इथं तुम्हाला जे काही टक्केवारी आहे ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यानंतर यामध्ये जे काही डिवायडेड करण्यात आलेले आहे, जे काही वॅकन्सीज आहे, PW अपंगासाठी किती काय राहणार आहे, कोणती यामध्ये जे पात्र राहणार आहे, अपात्र, कोण अर्ज करू शकणार आहे, सर्व माहिती या PDFमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर आरक्षणाची जे काही टक्केवारी येते आहे, त्यानंतर SCसाठी 13, त्यानंतर STसाठी 7 आहे, त्यानंतर VJ यांच्यासाठी जे काही त्यानंतर त्यामध्ये 3 आहे, विमुक्त भटकतेसाठी OBCसाठी. तर असे जे काही आरक्षण आहे ते तुम्हाला ECBCमधून भरला, त्यानंतर OBCमधून कास्ट वाईज तुम्ही इथं आरक्षण बघू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल, त्यानंतर इथं टक्केवारी जे काही इथं मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, शीख, जैन, पारशी, तर इथं जे काही तुम्हाला इथं तुम्ही इथं बघू शकता जे काही टक्केवारी आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला PDFमध्ये किती टक्केवारीसाठी किती जागा अवेलेबल आहे ते सुद्धा तुम्ही इथून घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर या PDFची लिंकसुद्धा किंवा तुम्ही आपल्या मेन पेजवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. तर इथं तुम्हाला जे काही किती पेमेंट इथं IMCमधून भरल्यास लागणार आहे, त्यानंतर त्याच्या माध्यमातून तुम्हाला वार्षिक स्कॉलरशिप किती मिळेल ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर यावरती कोणते ट्रेड आहे, तर मी तर थोडा व्हिडिओ आपला मोठा झालेला आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही जिल्हा आहे तिथून जिल्हे चेक करू शकता. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली, बीड, नांदेड, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. तर असे जे काही या जिल्ह्यांमध्ये ITI आहे. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला ज्यामध्ये अर्ज करायचा असेल ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती सविस्तर लाईव्ह व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. त्यानंतर ऑप्शन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या ITIबद्दल A to Z updates तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही ITIचा फॉर्म भरलेला असेल पण अधिकही तुम्ही ITIवरती जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं नसेल तर तुम्हाला इथं ऑप्शन फॉर्म भरता येणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे काही डॉक्युमेंट्स घेऊन ITIमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येईल. अधिक माहितीसाठी व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.